तर गाईज, मी इकडे बनवत होती संडे स्पेशल तवा सँडविच आणि इकडे मी बटाटे बॉईल करण्यासाठी टाकले. बटाटे वगैरे छान असे बॉईल झाले. त्यानंतर मी आहे तर बारीक कांदे वगैरे कापून ठेवले होते. बारीक कांदे, टोमॅटो, त्यासाठी ब्रेड होते, बटर, चीज आणि थोडं चटपटपणा येण्यासाठी मी इकडे पनीर मसाला यूज करते. आणि इकडे कांदे टोमॅटो छान असे फ्राय करायला घेतले आणि मी चटणी ती कशी बनवते हा पूर्ण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. ज्यांनी बघितलं असेल त्यांनी नक्की बघा. आणि तवा गरम तवा पण ठेवला गेला. नंतर इकडे मी सँडविच करायला घेतलं. पहिलं सँडविच मी इशूलाच करत होती, कारण तिला खूप चीज वगैरे आवडतं म्हणून तिच्या तिच्यासाठी मी एक्स्ट्रा चीज टाकलं. आणि इकडे तिचं सँडविच पण रेडी होते. आणि हे सँडविच तुम्ही पण ट्राय करा, खरंच खूप छान लागतं. आणि तव्यावरच होतं म्हणून एकदम छान बघा किती छान असं फ्राय झालेलं आहे. वरून पण थोडंसं बटर वगैरे लावलेलं आहे मी. आणि त्यानंतर कापते तर कापताना पण छान असं फ्राय झालेलं आहे ते. आणि तिला दिलं, तिला पण खूप आवडलं. आणि कसं वाटलं हे सँडविच?